नमस्कार, मी दत्तात्रय साताव मंडलिक, वार्ड क्रमांक 9 ब मधून तुकाराम चौक आंबेडकर नगर या प्रभागामधून मी निवडणुकीला उतरलेलो आहे. मी खासदार कैलासवासी सदाशिव मंडलिक साहेब हे आणि मग आमचे नेते संजयदादा मंडलिक, वीरेंद्र मंडलिक, परमदादा पाटील यांच्या संजयबाबा घाटगे यांच्या नेतृत्वाखाली आणि भाजपचे चंद्रकांतदादा पाटील यांच्या आशीर्वादाने सर्वांच्या मी 9 नंबर वार्डामधून इलेक्शन लढवत आहे. गेल्या वेळी माझी पत्नी रंजना दत्तात्रय मंडलिक ह्या दलित वस्तीच्या बांधवांच्या आणि माझ्या महादेवच्या तमाम माझ्या आया बहिणींच्या यांनी आशीर्वादाने माझी पत्नीला उपनगराध्यक्ष पद मिळाले. तसेच मी दलित वस्ती तुकाराम चौक या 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 प्रभागामध्ये सोलर लॅम्पचं काम केलं आहे. हायमॅक्स बसिला तुकाराम चौकामध्ये तुकाराम सुशोभित करण्याचा प्रयत्न केला. तुकाराम चौकातील सर्व सर्व माझ्या आया बहिणी आणि बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे. दत्तात्रय मंडलिक कधीही अहोरात्र कधीही 24 तास जनतेची सेवा करण्याचं या पृथ्वीवर असोपर्यंत मी अभिवचन त्या लोकांना देतो आणि कधीही मी सेवा करण्यास तत्पर आहे. तसेच माझे दलित बांधवांना एवढीच विनंती आहे, त्या प्रत्येक घराला आणि प्रत्येक अवयवाला माहिती आहे की दत्ता मंडलिक हा चुकूनच फक्त मराठा समाज जन्माला आला आहे. आता मी त्यांच्यापैकीच एक बांधव आणि माझ्या आई बहिणीचा एक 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 भाऊ आणि लोक म्हणून मी काम करतो आहे. त्या प्रत्येक अवयवाला माहिती आहे आणि इथून पुढची अहोरात्र मी सेवा फक्त दलित बांधवासाठीच करणार आहे आणि माझ्या तुकाराम चौकातील बांधवांना आणि मुरगुडवासियांच्या सतत प्रयत्नात राहणार आहे. कोणतीही का मी स्वतःच्या माझं महत्त्व सांगत नाही, पण कोरोना असू दे, पूरग्रस्त असू दे किंवा सामाजिक कार्यात कुठलेही असू दे, त्यामध्ये आग्रिकांना मुरगुडमध्ये पाण्याचा प्रश्न असू दे, दवाखान्याचा प्रश्न असू दे, न्यायालय असू दे, माझी एक इच्छा आहे आता भविष्यकाळात की मुरगुडमध्ये अपर तहसील कार्यालय व्हावं, तसेच मुरगुडमध्ये मोठमोठ्या रोजंदारीचा प्रश्न मिटावा, तसेच माझा तरुण वर्ग भरकटत चालला आहे, तो माझी कळकळीची अंबाई चरणी आणि सर्व ईश्वरांना माझी प्रार्थना आहे की माझा तरुण व्यसनापासून मुक्त व्हावा, यासाठी अहोरात्र मी प्रयत्न करणार आहे. आणि मुरगुडातील कुठल्याही आई बहिणीवरून त्रास करून कोण देत असेल ते त्याला मी त्याच्यासाठी अहोरात्र मी 24 तास प्रयत्न माझा असतो आहे. आणि कुठल्याही कामात दत्ता मंडलिक हा सांगायला लागत नाही मुरगुड आणि मुरगुड पंचवार्षिकला. सतत मी 24 तास माझी सेवा हाच माझा ईश्वर धर्म आहे. इथून पुढच्या कुठल्याही काळात कधीही कमी पडणार नाही. आणि माझा अवेल जरी कापला तरी या मुरगुड जनतेसाठी फक्त समाजकार्याचं वर्त मी स्वीकारलं आहे. साधं मी माझ्या आयुष्यात एक वेळ मी माझ्या पत्नी निवडून झाल्यानंतर एक वर्षी फक्त वाढदिवस केला, त्यातनं पुढे मी वाढदिवस बंद केला. आणि माझे आया बहिणी किंवा जे माझे बांधव निघून गेले परमेश्वरच्यांनी त्यांनी शेणीदान करण्याचा मी अहोरात्र मी या पृथ्वीला असोपर्यंत प्रयत्न केलेला आहे. मी वाढदिवस इथून पुढे कधीच मी साखर करणार नाही असे माझे अभिप्राय आहे. फक्त त्यांच्यासाठीच माझा वाढदिवस संपरित होईल. आणि कोणत्याही परिस्थितीत शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत, घरकुल असू दे काय आणि कोणत्याही असू त्या आम्ही रमाई असू दे, पद्मनाभ असू दे, हा दत्ता मंडलिक 24 तास त्यांच्यासाठी राबलेला आहे. पण मी स्वतः कधी केलं म्हणत नाही, माझ्या पार्टीने केलेलं आहे ते काम. आणि म्हणून मी पणाक बाळगत मी सर्वसामान्य माणूस आहे आणि मला न्याय द्यावा हीच माझी कळकळीची विनंती आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.